झारखंड राज्यातील आदिवासी महिलेला घर आणि काम सोडून जाण्यास भाग पाडण्यात आलं. त्यामुळे त्यांना त्यांचं संपूर्ण आयुष्य वनवासात घालवावं लागलं. भारताचे पहिले पंतप्रधान jawaharlal nehru यांना 63 वर्षांपूर्वी पुष्पहार घातल्याची ही शिक्षा त्यांना मिळाली होती. नेहरूंना हार घातला आणि बुधनी manjiyan या आदिवासी महिलेच्या वाट्याला बहिष्कार आला. त्याचीच ही गोष्ट. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. बुधिनी manjiyan या झारखंडमधील कोळसा उत्पादक भागाचं केंद्र असलेल्या धनबाद या लहानशा गावात लहानाच्या मोठ्या झाल्या. या ठिकाणी असलेल्या लोकसंख्येपैकी जवळपास 1/4 आदिवासी आहेत. या भागातील महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या दामोदर व्हॅली कॉर्पोरेशन DVC मध्ये काम करणाऱ्या हजारो कामगारांपैकी manjiyan एक होत्या. या देशाला पहिला बहुउद्देशीय प्रकल्प असं म्हटलं जायचं. त्यात आधुनिक भारताची पायाभरणी करण्यासाठी धरण, औष्णिक आणि जलविद्युत प्रकल्प याचं जाळं तयार केलं जाणार होतं. नेहरूंनी एकदा याचं वर्णन the noble mansion of the free India, स्वतंत्र भारतातील उदात्त महाल असं केलं होतं. त्याचबरोबर याची उभारणीही तेवढीच वादग्रस्त ठरली होती. या प्रकल्पासाठी हजारो स्थानिकांना त्यांच्या वडिलोपार्जित जमिनीवरून विस्थापित करण्यात आलं होतं. त्यात बहुतांश आदिवासींचा समावेश होता. कबोनासारख्या हजारो गावांचा समावेश होता. manjiyan यांना बहिष्कृत करण्यात आलं त्यापूर्वी त्या याच गावामध्ये राहत होत्या. या सर्वांचा त्यांच्यावर परिणाम झाला. 1959मध्ये पंडित नेहरू यांनी ते पंचेत नावाच्या एका धरणाचं उद्घाटन करण्यासाठी येणार असल्याची घोषणा केली. त्यावेळी DVCनं पंतप्रधानांचं स्वागत करण्यासाठी manjiyan आणि त्यांच्या एका सहकार्याची निवड केली. पण त्यानंतर सर्व काही चुकीचं घडत गेलं. या कार्यक्रमामध्ये manjiyan यांना पंतप्रधान नेहरूंना पुष्पहार घालण्यास सांगण्यात आलं. त्यानंतर पंतप्रधान नेहरूंनी परत त्यांच्या गळ्यात हार घातला. manjiyan यांना मात्र असं काही होईल असं वाटलंही नव्हतं. तसंच 15 वर्षांच्या manjiyan यांनीच धरणाच्या पॉवर स्टेशनमधील बटन दाबून त्याचं उद्घाटन करावं असा आग्रह देखील नेहरूंनी केला. संध्याकाळी manjiyan जेव्हा गावात परत आल्या तेव्हा त्या शेवटच्या वेळी घरी जाणार होत्या याची त्यांना जाणीवही नव्हती. गावच्या प्रमुखांनी त्यांना बोलावलं आणि नेहरूंना हार घातल्यामुळे त्या त्यांच्या पत्नी झाल्याचं सांगितलं. संथाळ समुदायाचा बाहेरील व्यक्तीबरोबर विवाह न करण्याचा नियम मोडल्याचंही त्यांनी सांगितलं. या गुन्ह्याचं प्रायश्चित्त करण्यासाठी त्यांना सर्व काही सोडून जावं लागेल असं manjiyan यांना सांगण्यात आलं. संथाळ जमातीतील परंपरेनुसार एकमेकांना हार घालणं म्हणजे एकमेकांशी लग्न करण्यासारखं होतं. संथाळ हा शांतताप्रिय समुदाय म्हणून ओळखला जातो. ते लहान लहान गटांमध्ये राहतात आणि परंपरेचं काटेकोर पालन करतात. या समुदायामध्ये बाहेरच्या व्यक्तीबरोबर विवाह करण्यास परवानगी नसते आणि त्याचं उल्लंघन करणाऱ्याला समाजातून बहिष्कृत केलं जातं. पण याचा वापर प्रामुख्याने महिलांचं शोषण करण्यासाठी केला जातो असं सामाजिक कार्यकर्त्यांचं मत आहे. आदिवासी पुरुष हे कामाच्या निमित्ताने नेहमी स्थलांतर करत असतात, पण अविवाहित महिला क्वचितच त्यांचं गाव सोडून जातात.
आणि अशा ठिकाणी किंवा अशा कठीण परिस्थितीत एकट्या राहतात. जे अशा प्रकारचं पाऊल उचलतात ते अनेकदा तिरस्काराचा विषय बनतात. manjiyan यांना माहीत होतं की त्या एकदा गाव सोडून गेल्या तर त्यांना परत कधीही गावात येता येणार नाही. त्यांनी गावच्या प्रमुखांशी चर्चा करण्याचा आणि कारण देण्याचा खूप प्रयत्न केला, पण समुदायाचा निर्णय अगदी ठाम होता. त्यांच्यासाठी manjiyan यांना बहिष्कृत केलेलं होतं. कोणीही त्यांना मदत केली नाही. त्यांच्याच लोकांकडून त्यांना जीवे मारण्याची धमकी येत होती. शेवटी असहाय्य ठरलेल्या 15 वर्षीय manjiyan यांनी अखेर सगळं सामान घेतलं आणि आपलं गाव सोडलं. त्यावेळी बातम्यांमध्ये manjiyan यांचा फारसा उल्लेख केला नव्हता. काही ठिकाणी अगदी नावापुरता उल्लेख होता. पण एका दैनिकानं या तरुण संथाळ मुलीबाबत सविस्तर माहिती दिली. त्या वृत्तपत्रात manjiyan यांचं वर्णन धरणाचं उद्घाटन करणारी पहिली भारतीय महिला असं केलं होतं आणि त्याच सुमारास त्यांना नेहरुंची आदिवासी पत्नी अशी पदवी मिळाल्याचंही समजतं. पण दुर्दैव म्हणजे manjiyan यांना याबाबत काहीही माहिती नव्हतं. बहिष्काराचा तो काळ त्यांच्या जीवनातील सर्वात कठीण काळ असलेल्या काही महिन्यांपैकी एक होता. त्यात कसंबसं जीवन जगण्याचा त्यांचा लढा सुरू होता. प्रत्येक जण त्यांच्याबद्दल वाचत होता, पण कोणीही त्यांना मदत केली नाही. manjiyan त्यांना कुठेही जाता येत नव्हतं. त्यातही 1962मध्ये जेव्हा दामोदर व्हॅली कॉर्पोरेशननं त्यांना कामावरून काढून टाकलं, त्यानंतर त्यांची परिस्थिती आणखीनच बिकट झाली. त्यामुळे त्यांना मजुरी करण्याचा अवलंब करावा लागला. DVCने त्यांना कामावरून काढून टाकण्याचं कुठलंही कारण दिलं नाही. आणि दुसरीकडे पंतप्रधान पंडित नेहरू यांना त्यांच्या संघर्षाबाबत काहीही माहिती नव्हतं. तसंच पुरोगामी आणि आधुनिक विचारांना प्रोत्साहन देणारे नेहरू या संपूर्ण घटनेशी कशा प्रकारे जोडले गेले हाही एक नकोसा योगायोग होता. manjiyan यांच्या जीवनात चांगले दिवस येण्यासाठी बरीच वर्ष लोटून गेली. त्या सुधीर दत्ता नावाच्या व्यक्तीला नेमक्या कधी भेटल्या आणि कशा भेटल्या याबद्दल फारशी माहिती नाहीये. दत्ता शेजारच्या पश्चिम बंगाल राज्यामध्ये राहत होता. तिथे एका कोळसा खाणीत काम करत होता. manjiyan तिथेच राहत होत्या. दोघांचं एकमेकांवर प्रेम जडलं आणि त्यांनी विवाह केला. पण 1985मध्ये त्यांच्या कहाणीवर संशोधन करणाऱ्या दोन पत्रकारांनी नेहरूंचे नातू आणि तेव्हाचे पंतप्रधान राजीव गांधी यांच्याशी संपर्क साधला. अखेर 2 दशकांनी manjiyan यांना पुन्हा DVCमध्ये नोकरी मिळाली आणि त्यांनी निवृत्तीपर्यंत तिथे काम केलं. पण या सर्वात त्यांची काय चूक होती हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे.